मुंबई पुण्यापाठोपाठ आता नाशिकमधील गुन्हेगारी देखील गुन्हेगारीत अव्वल स्थानी आपलं नाव नेण्यासाठी जणू काही पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहे की काय, असे म्हणण्याची वेळ आता नाशिककरांवर आली आहे. सिनेसृष्टीत सध्या साऊथ पॅटर्न अधिक पाहायला मिळतोय, ज्यामध्ये मोठमोठी विविध प्रकारची धारदार शस्त्र चित्रपटातील गुंड रेखाटलेले कलाकार वापर करताना दिसतात आणि ज्याचा प्रभाव मुंबई पुण्यासह नाशिकमधील गुन्हेगारांवर देखील झाल्याचा दिसून येत आहे. नाशिकमध्ये काल रात्रीच्या सुमारास पुन्हा एक खुनाची घटना उघडकीस आली आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरामध्ये रविवारी रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास नंदेश साळवे या युवकावर पाच जणांनी धारदार हल्ला चढवला, ज्यामध्ये नंदेश साळवे हा गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत नंदेशला जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. घडलेल्या या घटनेमुळे परिसरात प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी एका संशयित युवकास ताब्यात घेण्यात आलंय, तर बाकी हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. विल्होळी गावातील नंदेश साळवे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार रात्री पाथर्डीतील राजवाडा येथे आला होता. दरम्यान पाच जणांनी मागील भांडणाची कुरापत काढून त्याच्यावर हल्ला केला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं एकाला ताब्यात घेतलं असून लवकरच इतर आरोपींनाही पकडण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तर याबाबत अधिक तपास पोलीस करताय. दरम्यान या घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नाशिक शहरात गुन्हेगारी कमी होत नसल्याचं दिसत आहे. दिवसाढवळ्या युवक हातात कोयते आणि हत्यार घेऊन हाणामारी आणि खून करण्यास मागेपुढे बघत नसल्याचं चित्र सर्वत्र नाशिक शहरात दिसून येत आहे. त्यामुळे या निमित्तानं नाशिक शहरातील गुन्हेगारी विश्वातील नवे जुने सर्वच नाशिक शहराच्या गुन्हेगारीला मुंबई पुण्याशी स्पर्धा करत अव्वल स्थानी नेण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, असा सवाल या निमित्तानं निर्माण केला जातोय. शहरामध्ये सर्रास अवैध हत्यारांचा वापर केला जातोय, ज्यामध्ये बंदूक, तलवार, कोयते, चॉपर हे शस्त्र खुलेआम बाळगले जात आहे आणि गुन्हेगारीमध्ये वापरले जात आहे. असं असताना पोलीस यंत्रणा नेमकी करते तरी काय, हा सवाल उपस्थित होतोय. नक्की बंदूक कुठून येते याचा ठाव ठिकाणा पोलिसांना माहीत नाही का? तलवार, कोयते, चॉपर अशी धारदार शस्त्र गुन्हेगारांना कुठून उपलब्ध होतात? कोण त्याचा पुरवठा करते? ही हत्यारे कोण तयार करत असेल याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलीस का करत नाही? कोणीही कोणाच्याही सुपाऱ्या घेऊन सर्रास धमकी देणं किंवा वेळप्रसंगी जीवघेणा हल्ला करत काही प्रकरणात जीव घेण्याचे देखील प्रकार शहरात सुरू असल्याचं दिसून येत असतानाही पोलिसांची कार्यक्षमता का कमी पडते? यासह अनेक प्रश्न निर्माण होऊन सर्वसामान्यांच्या स्वातंत्र्यावर, मुक्त संचारावर किंबहुना जगण्यावर गुन्हेगारांनी आपला प्रभाव निर्माण करत पोलीस यंत्रणेला स्पष्ट आव्हानच दिल्याचं दिसून येत आहे. जे पोलिसांना दिसूनही त्यांनी अगदी पहा आणि शांत बसा असं धोरण अवलंबलंय, असाच भास बघणाऱ्यांना होतोय.
त्यामुळे पोलीस आयुक्तांनी स्वतः रात्री रस्त्यावर येऊन सहकाऱ्यांसोबत गस्त वाढवून गुन्हेगारी आटोक्यात आणावी अशी मागणी आता नागरिक करू लागले आहेत. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.